City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीने जुनी पेन्शन लागू होण्यासाठी बेमुदत संपावर. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीने व चोपडा नगर परिषदेच्या संवर्ग या विभागातील आज जुनी पेन्शन योजना व विविध मागण्या लागू होण्यासाठी आजपासून बेमुदत संपावर जाणार. यात महाराष्ट्रभरातील नगर परिषदेचे सर्वाधिकारी वर्ग काम बंद करून सहभागी झाले. आंदोलन अनेक वर्षांपासून लढा सुरू असताना देखील शासन दरबारी दखल न घेतल्याने पुन्हा संपावर बसण्याचे संपूर्ण महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकाऱ्यांनी संपात सहभागी झाले आहेत व दोन दिवसात निर्णय न लागल्यास सर्व नगर परिषदचे कर्मचारी आंदोलनाला बसतील असेही त्यांनी सांगितले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सर, आज जुने पेन्शनसाठी आपण आंदोलन करत आहात बेमुदत.
आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र राज्य संवर्ग अधिकारी कर्मचारी संघटना ही संपूर्ण महाराष्ट्रात जी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी नगर परिषद संवर्ग कर्मचारी तसेच आस्थापनावरचे सर्व कर्मचारी, वर्ग तीन, वर्ग चार सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करण्यासाठी आजपासून कामबंद आंदोलन करीत आहे. यामध्ये नगर परिषद असलेले कर्मचारी, संवर्ग असतील, आस्थापनावरचे कर्मचारी असतील, यांच्याकडे होणारे दुर्लक्ष, शासनाचे होणारे दुर्लक्ष यासाठी विविध मागण्यांसाठी आम्ही आज उपोषणाला आपलं कामबंद आंदोलन करून संप हे करत होतो. दोन दिवस हे संप आमचे नपस्तरीय असेल आणि दोन दिवसानंतर सर्व नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी हे जिल्हाधिकारी कार्यालयाला जाऊन तिथं संप पुकारतील. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जुनी पेन्शन ही तात्काळ नगर परिषदेतील सर्व कर्मचारी, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सर्वांना तात्काळ शासनाने लागू करावी. त्यानंतर आश्वासित प्रगती योजना असेल किंवा इतर मागण्या असतील संवर्गाच्या बाबतीत किंवा नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जे पदोन्नतीने पदं भरले जावीत लवकरात लवकर, तसेच कॅफोचे पद हे निरसित करून तिथं श्रेणी अ चे जे लेखा संवर्गाचे आमचे कर्मचारी बंधू आहेत त्यांना ते पद देण्यात यावे, अशा विविध मागण्या. तसेच शा आमचा स जो पगार आहे तो शासकीय कोषागारातून व्हावा आणि पदोन्नती या दरवर्षी नियमित नियमानुसार व्हाण्या व्हाव्या अशा प्रमुख मागण्या असे विविध नि असे विविध मागण्यांचे निवेदन शासनाचा यापूर्वीच चौदा ऑगस्ट रोजी देण्यात आलेले आहेत आणि त्यावर आतापर्यंत काही निर्णय न आल्यामुळे आजपासून कामबंद आंदोलन पुकारलेले आहे. मिशन एकच मिशन एकच मिशन.